श्री ज्योतिबाच्या चैत्र यात्रेनिमित्त सहसेवा ट्रस्टच्या वतीने येथील गायमुख परिसरात अन्नछत्राचे आयोजन करण्यात आले आहे. आजपासून या अन्नछत्राला सुरुवात झाली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी या अन्नछत्राला भेट देऊन भाविकांना प्रसाद वाटप केला. सहजसेवा ट्रस्टच्या वतीने गेल्या बावीस वर्षांपासून जोतिबा डोंगर येथे चैत्र यात्रेनिमित्त भाविकांना अन्नदान केले जाते. यात्रा काळात लाखो भाविक याचा लाभ घेतात. यावेळी प्रांताधिकारी समीर शिंगटे, पन्हाळा तहसीलदार महादेवी शिंदे जाधव, गट विकास अधिकारी सोनाली माडकर, मंडल अधिकारी वासंती पाटील, प्रमोद पाटील आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.